मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांच्या निर्घृण हत्येनंतर पंचायत राज विकास मंच संचलित अखिल भारतीय सरपंच परिषदेच्या शिष्टमंडळाने नागपूर विधानसभेच्या वेळी मुख्यमंत्री devendrafadnavis, उपमुख्यमंत्री eknathshinde आणि ajitpawar यांच्या भेटी घेऊन सरपंच संरक्षण कायदा लागू करावा अशी मागणी केलेली आहे. सरपंच संतोष देशमुख यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी, त्याचबरोबर त्यांच्या खुन्यांना फाशी होण्यासाठी आणि एकूणच राज्यामध्ये भयमुक्त वातावरण असावे म्हणून येत्या 9 जानेवारीला राज्यातील सरपंच, उपसरपंच, सदस्य ग्रामपंचायतीमध्ये काम बंद आंदोलन करणार आहेत. कारण सरपंच हा पब्लिक सर्वंट असतो, तसे निकाल हायकोर्टाने आणि सुप्रीम कोर्टाने दिलेले आहेत. या निकालानुसार राज्याचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री या नात्याने devendrafadnavis यांनी पोलिसांना स्पष्ट आदेश द्यावेत की सरपंचांच्या फिर्यादीवरून 353 आत्ताचा 132 नुसार सरकारी कामात अडथळा हा एक कलम लावून गुन्हे दाखल व्हावेत, ग्रामसभेला पोलीस संरक्षण असावे, तरच भयमुक्त वातावरणामध्ये राज्यातील सरपंच गावचा विकास करू शकतील. धन्यवाद.